हा, पोलीस नाही आली अजून?
अजून एक तास झालाय, वारलेत का काय बघा ना की पोलीस.
हा.
ते मोटरसायकल पण इकडे चांदार लिहिले.
कोण फिरवतोय? एक महिना झालाय, नाईटला गाडी सुद्धा फिरत नाही. नका घेऊ माझं कोणाशी वैर नाही, मला काही.
घटना कशी झाली काय?
येथे अंत्यविधीचा कार्यक्रम चालू असताना ज्यावेळेस अंत्यविधी झाला त्यानंतर म्हणजे मैतीच्या बाहेर माणसं पडल्या पुढे एक ट्रक वेगाने आले त्यांनी.
हे
हा, आणि जेव्हा आणे साईडने, नगर साईडनं, नगर साईडनं आपल्या कल्याणकर चालली होती, तर ते भरधाव वेगाने आल्याच्या नंतर मग त्यांनी काही आसपास पाहिला का नाही ते माहिती त्याला माहिती, परंतु आहे ना त्यांनी गाड्यांचं नुकसान आणि त्यानंतर माणसं आहे ना तर 10-15 जण माणसं असतील चिरडले गेले.
नगर साईडने इकडे कल्याण चालली. हा, चिरडली त्याच्यात.
त्यातले 3 जण जागेवर एक्सपायर झालेत, बाकीचे दवाखान्यात नेले, ते सिरियस आहेत.
सगळे आपले गावातलीच होती का?
सगळे अनोळखी पण आहेत, कारण काय रोडला नक्की सांगता येणार नाही, कारण गावातले जे पाहुणे आहेत ते थोडे थोडे ओळखले, काहींचे चेहरे ओळखू येत नाही, कारण एक लहान बाळ आहे, एक मोठे हे झाले गुळंचोडचे देवीचे पुजारी आहेत दत्तोबा गोसावी, त्याच्यानंतर ते जागेवर गेले दोन लहान बाळ आणि ते, कारण ते डायरेक्ट डोक्यावरूनच गाडी गेलेली वाटतं.
आणि एक एक दत्तोबा गोसाई हे जागेवर गेले.
आणि त्याच्यानं ते झालेच नाही. बाकीचे स्थानिक काही स्थानिक आहेत त्याला गुळंचवाडीचे पण, माऊली कर्डिले, सुधीर अण्णा, त्याच्यानंतर अमोल गुंजाळ, असे नंदाप्पा बांबेरे, म्हणजे त्याच कुटुंब.
ते सगळे आपल्या गावातलीच गावातली आलेली होती.
हां हां, हे सगळे तसं व्हायला तर सगळे गावातलेच म्हणायचे.
लहान मुलाचं?
लहान लहान मुलं एक आहे ना, त्या डायरेक्ट माझं चेहरा ओळख येत नाही, म्हणजे डायरेक्ट तिच्या चेहऱ्यावरूनच गाडी गेलेली.
त्यात लहान मुलं आहेत. कसा झाला हा अपघात?
हे जवळ आज कमलू भांबरेंच्या अंत्यविधीच्या वेळेला आहे ना, एक ट्रक अजिबात फास्ट येऊन आहे ना, त्यांनी अजिबात थांबवली नाही. सर्व गाड्या, माणसं, पब्लिक सर्वांना चिरडून निघून गेले. आता जवळजवळ पाऊण तास होऊन गेलेले, अजून पण पोलीस इथं स्पॉटला आलेली नाही आहेत. इथं सगळीकडं असा नुसता गोंधळ आणि मृत्यूचा असा माणसांचा सडा पडलेला आहे.
ना जवळजवळ 4-5-6 गाड्यांना गाड्या ठोकल्यात आणि मोटरसायकली तर 4-5-6 गाड्या ठोकल्यात. एवढ्या गाड्या ठोकून सुद्धा त्याचं स्पीड कमी नाही झालं. तो जवळजवळ थांबायला एक अर्धा किलोमीटर लांब गेलाय.
म्हणजे गाडी वेगाने होती.
एवढी वेगाने होती गाडी.
त्याला
आणि मोठ्या गाड्या, फोर व्हीलर गाड्या सुद्धा उडून गेलाय तो.
म्हणजे एवढ्या जोरात होत्या की ते देव करो आणि त्या दोन फोर व्हीलर मध्ये आल्यामुळं कमीत कमी 50-60 लोकांचे प्राण वाचले, नाही तर त्यांनी सगळ्यांना उडवत नाही.
तीन फोर व्हीलर आहेत,
तीन फोर व्हीलर त्यांनी कमीत कमी 200 ते 300 मीटर घसरत नेल्या आणि सगळ्यात पहिली वरून जोरात आल्यावर पळा पळा पळा, पण कार्यक्रमातून आलेली लोक एक सेकंदात थोडी बाजूला होणार.
नाही, सिच्युएशन आला समोर पाहिलं काय वाटलं?
ते सांगितलं, वाडीचा माणूस आम्हाला आयडेंटिटी ओळखावं लागला.
ओळखणारी सारखी माणसं नाही राहिली.
महिला अजून ओळखली नाही. ते बाळ सुद्धा नाही ओळखलं.
नॅशनल
सगळ्याला बोला, आम्ही सोडणार नाही.
एक मिनिट ऐका ना, सगळ्यांनी बडबड केलं,
त्यांना आपण सहकार्य करावं.
त्यांना जायचंय ते जा. फक्त खाली बसा, ज्यांना जायचंय ते जा. नॅशनल हायवे आता मागणी, आपली पहिली मागणी त्यांच्याकडे बायपास करा म्हणून.
आज लेकरं जायची लहान लहान, इकडं रस्ता क्रॉस करून शाळेत.
इथं शाळा आहे, इथं मंदिर आहे, त्यांना तेव्हाच मागणी केली होती बायपास करा, रुंदीकरण करू नका. त्यावेळी त्यांनी ऐकलं नाही. आजपर्यंत त्यांनी तोच कुठाला करून ठेवलेला आहे. ते नॅशनल हायवे आली इथं बोलवा.
सगळे येऊ द्या.
ते आल्याशिवाय उठणार नाही आम्ही.
माझ्या बघायच्यापेक्षा आहे ना.